राज्यभरात सार्वत्रिक नगरपरिषदा निवडणुका जाहीर झाल्यानंतर त्याच पार्श्वभूमीवरती मुरुम नगर परिषदेच्या निवडणुकीसाठीही अंतिम मतदार यादी जाहीर झाली आहे. मात्र या यादीत अनेक गंभीर त्रुटी दिसून आल्याने इच्छुक उमेदवारांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. चला पाहूया या मतदार यादीतील बदल, हरकती आणि प्रभागनिहाय मतदारसंख्येतील हालचाल. मुळातच सर्वप्रथम नगराध्यक्ष पदाचे आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर त्यानंतर प्रभाग रचनेची पूर्व जाहीर झाले, त्यानंतर अंतिम प्रभाग रचना जाहीर करण्यात आली. या प्रभाग रचनेत बदल झाल्यानंतर प्रारूप मतदार यादी जाहीर करण्यात आली होती. या यादीवर तब्बल 691 हरकती घेण्यात आलेल्या आहेत. निवडणूक विभागाने मुदतवाढ देत सर्व नागरिक व पक्ष कार्यकर्त्यांचे म्हणणे ऐकून घेतले. मुरुम नगर परिषदेचे निवडणूक विभाग प्रमुख श्रीराम नाडे यांच्या मार्गदर्शनाखाली संबंधितांना नोटिसा देऊन लेखी व मौखिक स्पष्टीकरण घेतल्यानंतर शुक्रवारी अंतिम यादी प्रसिद्ध झाली. मात्र या अंतिम यादीतही अनेक गंभीर त्रुटी कायम असल्याचे अनेक इच्छुक उमेदवारांसह शहरातील नागरिकांनी आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टलशी बोलताना व्यक्त झाले. 15 ते 20 वर्षापूर्वी अनेक महिलांचे विवाह झालेल्या महिलांची नावे आजही शहरातील मतदार यादीत दिसून येत आहेत. याशिवाय अनेकांचे घर क्रमांक नसणे, दुबार नावे आणि मयत मतदारांची नावे कायम असणे अशा अनेक तक्रारी समोर आल्या आहेत. काही प्रभागामध्ये वास्तव्यास असलेले मतदार दुसऱ्या प्रभागात नावे नोंदवले गेले असून यावर अनेक इच्छुक उमेदवारांसह नागरिकांनी हरकती घेतल्यानंतरही त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे बदल न करता एका प्रभागात राहत असलेल्या व्यक्तीचे दुसऱ्या प्रभागात तसेच नाव ठेवण्यात आल्याने अधिकाऱ्यांच्या कामकाजावर इच्छुक उमेदवारांसह शहरातील अनेक नागरिकांनी शंका घेतली जात आहे. याशिवाय मुरुम शहरातील एकूण 10 प्रभागामध्ये प्रारूप मतदार यादीमध्ये असलेल्या मतदारांची संख्या, त्यानंतर हरकती घेतल्यानंतर अंतिम मतदार यादीमध्ये असलेल्या मतदारांची संख्या यावर आपण नजर टाकणार आहोत. यामध्ये कोणत्या प्रभागामध्ये किती मतदारांच्या संख्येची वाढ झाली तर किती मतदारांच्या संख्येची कमी झाली हे आपण सर्वप्रथम सर्वांना संपूर्ण व्यवस्थित समजून घेऊयात. यामध्ये प्रभाग क्रमांक 1 मध्ये पूर्वीचे मतदान 1419 इतके होते, तर आता 1404 इतके मतदान आहे. यामध्ये 15 मतदान कमी झाले आहे. प्रभाग क्रमांक 2 मध्ये या अगोदर 1432 इतके मतदान होते, तर आता 1451 इतके मतदान असून 19 मतदारांसंख्येची वाढ झाली आहे.
प्रभाग क्रमांक 3मध्ये 1368 इतके मतदान होते, तर आता 1305 इतके मतदान आहे. यामध्ये तब्बल 63 मतदानाची संख्या कमी झाली आहे. प्रभाग क्रमांक 4मध्ये यापूर्वी 1713 इतके मतदार होते, तर आता 1725 इतकी मतदान संख्या आहे. यामध्ये 12 मतदारांची संख्या वाढली आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक 5मध्ये 1535 या अगोदर मतदार होते, तर आता 1567 इतके मतदार असून 32 मतदारांची संख्या या ठिकाणी वाढली आहे. प्रभाग क्रमांक 6मध्ये यापूर्वी 1404 इतके मतदार होते, तर आता 1481 इतकी मतदारांची संख्या असून तब्बल 77 इतक्या लक्षणीय मतदार संख्येची वाढ झाली आहे. याशिवाय प्रभाग क्रमांक 7मध्ये यापूर्वी 1334 इतके मतदार होते, तर आता 1332 इतके मतदार असून अवघ्या 2 मतदारांची संख्या या ठिकाणी कमी झाली आहे. याशिवाय प्रभाग क्रमांक 8मध्ये यापूर्वी 1421 इतके मतदार होते, तर आता 1383 इतके मतदार असून 38 मतदारांची लक्षणीय घट झाली आहे. यामध्ये प्रभाग क्रमांक 9मध्ये तब्बल 1489 इतके यापूर्वी मतदार होते, तर आता 1537 इतके मतदार असून यामध्ये 48 मतदारांसंख्येची वाढ झाली आहे. तसेच शहरातील प्रभाग क्रमांक 10मध्ये यापूर्वी 1805 इतकी मतदारसंख्या होती, तर आता 1735 इतकी मतदारसंख्या आहे. यामध्ये तब्बल 70 मतदारांसंख्येची या ठिकाणी कमी झाली असून घट झाली आहे. एकूण 10 प्रभागापैकी 5 ठिकाणी मतदारसंख्या वाढली आहे, तर उर्वरित 5 ठिकाणी मतदारसंख्येची घट झाली आहे. यामध्ये सर्वाधिक वाढ ही शहरातील प्रभाग क्रमांक 6मध्ये झाली असून तब्बल 77 मतदारांची वाढ झाली आहे, तर सर्वाधिक घट ही प्रभाग क्रमांक 10मध्ये झाली असून 70 मतदारांची नाव नोंदवली गेली आहेत. अनेक इच्छुक उमेदवारांनी आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टलशी बोलताना सांगितले की हक्काचे मतदार दुसऱ्या प्रभागात गेल्याने नवीन मतदारांशी संपर्क साधावा लागणार आहे. काही प्रभागात मतदारसंख्या वाढली असली तरी त्रुटींमुळे प्रशासनावर नागरिकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदार यादीतील या चुका दुरुस्त करणे अत्यावश्यक होते. आता त्याचा थेट परिणाम मतदान प्रक्रियेवर होऊ शकतो. मुरुममधील इच्छुक उमेदवार तथा नागरिक प्रशासनाकडे तात्काळ कारवाईची अपेक्षा व्यक्त करीत आहेत. मित्रहो, मुरुम नगर परिषदेच्या मतदार यादीतील बदलाविषयी तुमचे मत कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टल व फेसबुक पेजला सबस्क्राईब व फॉलो करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.